एकामागून एक दिवस जात होते, पण माझे मन मात्र या विचारात असायचे की मी उद्या वर्गात काय नवीन उपक्रम मुलांसमोर सादर करू. श्री झगडे सर, जोशी मॅडम यांच्यानंतर वाकड शाळेत मुख्याध्यापिका म्हणून सिंधुताई डावखरे मॅडम आल्या. अतिशय सुंदर व्यक्तिमत्व, प्रसन्नवदना, हसतमुख, कर्तव्यदक्ष, सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या. काम करताना हलगर्जीपणा अजिबात चालत नसे. इतर सहकारी शिक्षकांची एक मुख्याध्यापक म्हणून नव्हे तर एक विश्वस्त मैत्रीण बनून मार्गदर्शन करत. कामही व्यवस्थित करायचे आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगायचा. त्यांच्याकडून आम्ही सगळेजण एक छान गोष्ट शिकलो. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दुःखही असतातच, पण त्यांना कुरवाळत नाही बसायचं. पुढे चालत राहायचं. कामात आणि इतरांच्या सहवासात त्या दुःखालाच एकटं पाडायचं. आयुष्यात अविस्मरणीय व्यक्तींपैकी एक खास व्यक्तिमत्व मॅडम, आपण कायमच राहाल. वाकड शाळेतील Pol sir, Pol madam, Jagdale sir, Patil sir, Bangar sir एकमेकांचे अतिशय उत्तम सहकारी व मार्गदर्शक होतो. अशा प्रकारे माझ्या वर्गास उत्कृष्ट बालवर्ग पुरस्कार आणि मला गुणवंत कर्मचारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका हा पुरस्कार त्या कालावधीमध्ये मिळाला. केवळ पुरस्कार मिळवणे हे माझे ध्येय नव्हते. त्यामुळे हा पुरस्कार मिळाल्यानंतर माझे काम आणखीनच वाढले, कारण मला माझ्या वर्गाची गुणवत्ता कायम टिकवून ठेवायची होती.